नमस्कार, मराठी Classic Knittingमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये ही जी समोर वीण दिसत आहे ती कशी विणायची हे बघणार आहोत. ही फक्त एकच ओळीची वीण आहे आणि ही दोन्ही बाजूनी एकसारखीच दिसते. दिसत असेल तुम्हाला किती सुंदर दिसत आहे ते. ही वीण विणण्यासाठी चारच्या पटीमध्ये टाके घालावे लागतात. सुरुवात करूया. एकच ओळीची वीण आहे ही. दोन टाके सुलट. इथे पहिला स्टार सुरू होतो. पहिल्या स्टार नंतर म्हणजेच रिपिटेशन हे याप्रमाणे असणार आहे. दोन सुलट, आत धागा घ्यायचा, दोनचा एक. हे जे चार टाक्यांमध्ये विणलं तेच पुन्हा पुन्हा रिपीट करायचं आहे शेवटचे दोन टाके उरेपर्यंत. दोन सुलट, आत धागा घ्यायचा, दोनचा एक, दोन सुलट, आत धागा घ्यायचा, दोनचा एक, दोन सुलट, आत धागा घ्यायचा, दोनचा एक. इथे पहिला स्टार संपतो आणि दुसरा स्टार सुरू होतो. दुसऱ्या स्टार नंतर फक्त दोन टाके आहेत, ते सुलट विणायचे. हीच ओळ पुन्हा पुन्हा रिपीट करायची आहे की हे डिझाईन येतं. हे बघा, खूप सुंदर दिसते ही वीण. पुन्हा एकदा बघूया. ओळीची सुरुवात दोन सुलटने करायची. इथे पहिला स्टार सुरू होतो. पहिल्या स्टार नंतर दोन सुलट, आत धागा घ्यायचा, दोनचा एक. शेवटचे दोन टाके उरेपर्यंत हे चार टाके रिपीट करायचे आहेत. दोन सुलट, आत धागा घ्यायचा, दोनचा एक. इथे पहिला स्टार संपतो. दुसऱ्या स्टार नंतर हे दोन टाके आहेत ते शेवटी दोन सुलट विणायचे की ही वीण बनत जाते. हे बघा, अतिशय सुंदर वीण दिसते ही. तर ही वीण तुम्ही शालसाठी, स्कार्फसाठी, बेबी फ्रॉकसाठी किंवा तुम्हाला जिथे जाळ जाळी जास्त हवी आहे तिथे, तसेच लेडीज स्वेटरसाठी वगैरे वापरू शकता. करायला एकदम सोपी आहे. एकच ओळीची असल्यामुळे लक्षात ठेवायला सुद्धा सोपी आहे. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.